आपल्या हक्काचं रोकठोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची देशातला पहिला ईव्हीएम विरोधातला ठराव सातारातील कोळेवाडीत मार्करवाडीनंतर आता कराड तालुक्यात ईव्हीएम विरोधात एल्गार राज्यात ईव्हीएम हटाव देश वाचवचा हल्लाबोल विरोधकांकडून केला जात असून मार्करवाडी येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम विरोधात घेतलेल्या भूमिकेनंतर साताऱ्यातील कराड तालुक्यात देशातला पहिला ईव्हीएम विरोधातला ठराव कोळेवाडी येथे करण्यात आलाय कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात हा ठराव करण्यात आलाय येथून भाजपचे डॉक्टर अतुल भोसले काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात निवडून आमदार झाले आहेत प्रतिनिधी सकलेन मुलानी काय सांगाल पहिल्यांदा तुम्ही ठराव केलेला आहे ईव्हीएम हटावता हा कोळेवाडी गावामध्ये आम्ही सर्वप्रथम या सातारा जिल्ह्यामध्ये कोळेवाडी गावामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने एक ठराव घेतलेला हो आहे की ई व्ही आम्हाला मतदान नको आम्हाला पेपर पेपरवरतीच मतदान हवं आहे का तर याचं कारण असं आहे की वरती मतदान घ्यायला आणि तुम्हाला बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायला काय प्रॉब्लेम आहे फक्त मतमोजणीलाच प्रॉब्लेम होईल एवढाच विषय आहे मग सरकार का घाबरते की त्यांनी फक्त फक्त बॅलेट पेपरवरती पण मतदान घेतलं पाहिजे आणि कोळेवाडी गावामध्ये आम्ही बॅलेट पेपरवरती मतदान असेल तरच मतदान करणार आहे नाहीतर कोणी मतदान करणार नाही काय सांगाल तुमच्या कोळेवाडी गावाकडनं ईएम विरोधात ठराव करण्यात आले आता या ठिकाणी कोळेवाडी गावाविरोधाने जो ठराव केलेला आहे तो कशा केल हो। का केलेला आहे किंवा त्या लोकांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवरतीच मतदान व्हावं कारण ह्या मतदानावर त्यांचा विश्वास बसत नाही कारण का जर समजा आपण बॅलेट पेपरवर मतदान केलं तर शिक्का मारताना आपण ज्या व्यक्तीला मारतो त्याच्या शिक्का त्यांचा माहित आहे की आपण मतदान ह्याला गेलो परंतु ह्याच्यामध्ये ईव्हीएम व्ही मशीन मध्ये आपण जर समजा बटन दाबलं तर ते जाते की ना हे ना शंकास्पद वाटते म्हणजे सर्वसाधारण ग्रामस्थांना किंवा अशिक्षित लोक जे आहेत किंवा ग्रामस्थ आहेत की त्यांना वाटतं की बाबा आमचं बट बटन दाबलं पण आमचं मतदान कुठे गेलं हे आम्हाला लक्षात येत नाही तर बॅलेट कसं होतं की शिक्का मारल्यानंतर आपलं मतदान हे अमक्यात माणसाला आपण शंभर टक्के केलेलं आहे याला खाती होती त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा इथून पुढे बॅलेट पेपर शासनानं आपलं काय करावं की सर्वांचं मत ऐकून की बाबा बॅलेट पेपर इथून पुढचे मतदान घ्यावी अशी सर्वांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही असा ग्रामस्थांचा ठराव केला आहे की कोळेवाडी ग्रामस्थांनी की बॅलेट पेपर इथून पुढचं मतदान हे बॅलेट पेपर व्हावं हो, अशी सर्वांची इच्छा आहे काय सांगाल ईव्हीएम वरती जर मतदान राबवण्यास शासनानं जर तुम्हाला परवानगी दिली नाही तर तुमची भूमिका काय राहील आम्ही त्या बहिष्कार टाकू आणि बॅलेट पेपरवर व्हाव्या आणि बॅलेट पेपर वर घ्या तुम्हाला अडचण याच काही कारण नाही काय तुमचा बॅलेटवर वर विश्वास नाही का आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची